तुझा थोबाड जवा मला दिसल.
आरासात होती मनात माझ्या,
आ, वा बुवा.
आराशीच होती अरे मनात माझ्या, अरे माझी सजनी ग.
वा बुवा वा. तर मित्रांनो, आता आमची निर्भी गाणं बोलणार आहे बादल बरसात.
बादल बरसा बिजोली सावन का पानी तीसो तीसो मौसम चार तो जवानी.
Thank you, thank you. तर मित्रांनो, आता पकोडे बनवीत लावले आहेत, तर पकोड्यांची तयारी चालू आहे. आमच्या भावाचा घाम काढलेला आहे, दुपारपासून धजवलाय त्याला आणि शूटिंग करताना मच्छर पण चावत आहे. जानकी हा मुंडी
चिकन चिकन लपेटा.
चिकन लपेटा. बाकीचं कुक कुठं आहे आपलं? आपला नितेश पाटील. दुसरी काय सोय आहे?
पनीर चिल्ली.
हा, पनीर चिल्लीची पण. हा, शाकाहारी सोय, शाकाहारी कोण खाईल?
आम्ही खाऊ आम्ही.
कोणी बनवली?
आता मी बनवली.
तुम्ही? हा, फॉर्मलाय सुनच मग.
सुनच कोणचे?
आ? तर मित्रांनो, आता चिकन तलाची माझ्यावर सोपवलेली आहे. मी कधी तळली नाही, आता बघू. झाली तर आपली, नाहीतर भूताची.
याद आ रहा है तेरा प्यार.
वा वा वा.
ओ याद आ रहा है तेरा प्यार.
ओ याद आ रहा है तेरा प्यार. वा वा, तालिया. दुसरा. ही जमीन जवा थांबल, आभाळ वळवळ, तुझा थोबाड जवा मला दिसल. अरे वेडे, तुझा थोबाड जवा मला दिसल. आमचे प्रेक्षक
ओ यार
आ, जास्त आठवण येते वाटतं.
तेरा प्यार.
आ, फोन करणार वाटतं राचे.
ओ याद आ रहा है तेरा प्यार.
आ,
ला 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 ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला.
ओ याद आ रहा है तेरा प्यार.
ओ ढिंचाक टाक ढिंचाक टाक ढिंचाक टाक.
अग रस्त्यावर हागू नको ग बाय,
आ, वा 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 वा.
अग रस्त्यावर हागू नको ग बाय, चालत गेल्यावर माखणार आमचा पाय.
हा. वा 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 वा.
अग रस्त्यावर हागू नको ग बाय, चालत गेल्यावर माखणार आमचा पाय.
आ, वा. आमचा पाय. अरे पगडी माखळ माखळ आमचा पाय.
पाय.
ओ याद आ रहा है तेरा प्यार.
आ, आ, गाडी.
देखना है,
हा, अगर देखना है.
अगर देखना है तो जी भर के देखो,
हा, वा वा बुवा वा.
अगर देखना है तो जी भर के देखो, कभी फिर ना कहना कि कम देखते हो. हॅलो, आम्ही आलो farm हाऊसला.
हा.
farm हाऊसला आलो अकरा वाजता. अकरा वाजता आम्ही अंग धावला.
हा.
सर्व माणसं झोपयली.
हा, आवाज वाढवा.
आम्ही पळवून पळवून दमलो, आता इथं येऊन बसलो.
<laughs> जवळ घ्या, जवळ घ्या. हो, हा.
आम्ही पळवून पळवून दमलो, आता इथं येऊन बसलो. खुर्चीवर बसून गाणी गावतून आणि साईतला माणसं ऐकतान.
हा.
आता पुढचा भोमते भाऊ.
फॉर्म मध्ये आलं आणि ते शेलगरचे भाऊ, अं, रेडगरचे भाऊ पण कोमा नाही. तर तुम्ही बघू शकता स्पायडर किती किती मोठा आहे. अरे बघ, ह्यो चावलं तर डायरेक्ट स्पायडरमॅन होईल वाटतं. हा, अरे बघ कशी ना मोठा आहे बघ.
अरे गादीवर झोपायला चालली बाय, थांबा हाणतो मी, करू नका तुम्ही गाय.
याला साल्याला घड्याळ पण ओळख नाही. तीन पासून बघतोय कोंबडा. शिकवलं शाळेत गेलता का नाही तर. बघा मित्रांनो, कुत्र्यांनी वाट लावली. तर मित्रांनो, स्विमिंग पूलची साफसफाई चालू आहे. कोपेडा जास्तच पडली. तर मित्रांनो, आता आम्ही बनवत लावलेला आहे अंडा पाव आणि बकरा गेलेला आहे म्हणा. कांदा लिंबू कापावा, चांबाट पहिला चांबाट कापायचा, नंतर कांदा आणि कांदा चांबाट कापल्यावर अंडी टाकायची एके भांड्यात. दाखव, अशी अंडे फोडून टाकायची. चवीनुसार कोथिंबीर पण घ्यायची. आमची माणसं तिकडे शिंगर झाली. तर तर मित्रांनो, टेस्ट येण्यासाठी थोडीशी कोथिंबीर पण घ्यायची.
मोबाईल तुमच्या घरात आहे.
सगळ्यांना जमू नाही का?
तिला पाठवायचं आहे आणि खावायचं आहे आम्हाला.
मग
भावाशी, बारके भावाशी चोरी केलेली खावायची आहे.
बस झाली.
ते तशी अंडी टाकीत लावली आहे आणि अंड्यामध्ये ह्यो कोदाळ टाकायचा, लावून टाकायचा आणि तसं टाकशील. हा वेगळा जाता आणि तो हात लावता तांबाय पाट्याना दिल्यावर कसा कलर होता असा.
कोण खावाचा नाही काय नावाला करताना असं बोलतात वेगळाच.
हे तो बनवला नाही, नुसता टाइमपास करते.
मी टाकलेला साथी
तर मित्रांनो, आपली अंडा मिक्सिंग करून झालेला आहे.
मी टाकलेला
तो पाहिजे होता काहीतरी.
ते आणि टाकले तो तिकडे.
वरती ब्रेड
असं आहे का? मग त्या परत तो टाकायचा.
म्हणजे पलटा करा, पलटा करा. हो झालं.
बस एकेलाच मामा दौरा एकटाच येईल.
अरे, मला खावाची माहित नाही. अलशी भातला ना का पलटी दाजीत करशील लागल हातवर.
नको नको बाबांना
हा नको.
अंडा आता करपवलेला आहे मामाने,
नाही नाही, वासान माणूस जवळ.
पूर्ण वाट लावलेली आहे.
आंबाट पण मारायला पाहिजे ना. अरे का अरे का आता आपला
आई, तेल टाकला.
हो, हे नुसता टाइमपास करते ना, खायला पाहिजे.
थांबा हो.
भाऊना देसा गेलोचे कोणाला नाही देसा.
भावना भूक लागली वाटतं. काय म्हणता का बोला नाही.
काय या काय या
थांब रे.
वाट लावली.
ए, यांना काढा बाहेर.
रेसिपी करायला लागेल ते.
या तर माझी रेसिपी झालेली आहे.
या ना, काही खावायला काय करते ते.
द्या मग.
आता तुम्हाला
एक गोष्ट एक द्या म्हणा.
आवाज आया आया काय या केला? ही काय रेसिपी?
काय काढा
घे शिव, घे.
काय रेसिपी केली समजत नाही.
कशी काय चालतं, घे पटकन. तू टाकून त्यावर त्यावर तो करायला पाहिजे तास.
घाबरा तू.
ब्रेड टाकून दे बाहेर टाकला ना वरती एक राहिलो.
जा कोणाला त्यांच्या
पलटी मारा त्याला.
यो खाणं तुम्ही बनवलेला.
मामाला काही जमलेला नाही, सगळी वाट लावलेली आहे.
आता यानू टाकते ना आता पलटी मार. बघ आता.
जा तू खाऊन बघ, जा
तू बघ, तू बघ आता कसं झालं.
सगळी वाट लावलेली आहे. नाही तो असं बुरवला ना तर ब्रेड होतील पटकन. थांबा.
तो तो खाऊन बघा, टेस्ट करा, टेस्ट.
तर का तसं लागाल कोलमाच्या वर सांग, कोलमाच्या वर सांग का.
कोण माझ्यावर या.
हा,
अरे ना
आता असा ब- खाऊ दिसतंय.
जा नारळ
मामाला काही जमलेला नाही.
हा.
खरी तर रेसिपी अशी होती,
हा.
हम्म
यांना काही जमलेलं नाही.
याला बोलता.
व्हिडिओ साठी फक्त स्टाईल मारली, बाकी सगळ्यांचा टाइमपास केला.
न्या राहून
याला टॅमॅटो सॉस.
जातील जाऊ दोघं जण खावा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बनवला मिनी अंडा न मना अजून भेटला नाही ना. भाऊंचे नाव ईद धरले, बोलत त्यांना बोलत पाहिजे न हे त्यांना सोडून ईद धरले.
हम्म.
अत्याचार केला भावासुव.
मी हाय मी हाय कोली चोरीला डोली मुंबईचा किनारी, मातीन कोली आणल्यान डोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली चोरीला डोली मुंबईचा किनारी, मातीन
तू तिकडे बघ. मग नंतर कुठली ती आता ते तू बघतोस ना.
हा, चालू व्हिडिओ.
यो काय तिकडे बघतोय? इकडे बाय याच्याकडे येट केल्यावर का नका?
स्टार्ट.
लाव गाणे. नाही नाही तर मित्रांनो, आता आमच्या फादरचा फादर डे साजरा करीत लावलेला आहे. तर फादर डे साजरा करण्यासाठी सगळी जमलेले आहे.
लाईट लाव का ती?
आणि केक आणि केक खाण्यासाठी आरुष भाई पण आलेला आहे. आणि आमचा सुप्रीत म्हशीसारखा काला झालेला आहे अंग धावून. आणि आमची निरू पण माकरीनेरकी दिसत आहे. आमची श्रुती थोडी चिकनी दिसत आहे. चिनी आमची नुसती लाजताय. आणि शेको आमचा गायक झालेला आहे.
जा.
तर चला या कापू आता केक आपण. बर्थडे नाही, फादर डे आहे. अरे फादर डे आहे. आमचे आरुषा लक्ष केक कराय आणि सुप्रीतचा पण लक्ष केक कराय.
आणि पाच पाच हजाराचं जे प पाकिट भरल्या जाईल प्रत्येकीने, आणि तो पाकिट माझ्याकडे दिला तरी चालेल.
आमचा फोटो काढा जरासा. फोटो का थांब नंतर भरवताना नको मारू मला काय हात लावला द्या.
प्रत्येकीने पाच पाच हजार रुपयाचा पाकिट घेऊन यावायचे अशी माझी नम्र विनंती आहे.
ए शक्या फोटो काढ पटकन.
पोटॅटो काही नाही करायचा, पहिला पाकिट द्या.
ए, काय चालली हो?
फोटो नाही बरोबर
हा, काला येतंय काला काही नाही.
त्या खुर्ची खाल्लं पाहिजे ना.
घे माझा का.
केक घ्या त्यांना का रे.
आणि आमचे आशा बाईने दहा हजाराचा चे चेक आणलेला आहे.
केक जेवण
बाय उचल केक.
हा बाबा हातान केक घे. हा
केक कोणी आणला आहे? एकटीनेच आणला असेल, चौघी आणला का?
किती पन्नास पन्नास रुपये
व्हिडिओ काढले.
फोटो काढ फोटो काढला तुम्ही.
हा,
जा आता.
आमचे मायरा शेटची हवाललेले आहे.
जा का आता.
थोडा दिवस काल अंग धावल्यामुळे ताप आला आहे.
ए, आम्हाला पण नाचायचं आहे.
अच्छा. आमची प्रांशू मॅडम काही कारणास काल आली नव्हती, तर ती आज आता आलेली आहे. प्रांशू, ऐ हास हास नाच टेंगे टेंगे रे टेंगे टेंगे हो नाच टेंगे ना टेंगे.
नाचा.
गरम नाही ना? आ! ये नाचे इकडं. नाच नाच.
तुला पहिले चालू ना.
आमचा आकी सेट काल आला नव्हता काही कारणात, आता आलेला आहे आणि अं, जिऱ्यावर धजलेला आहे.
जरी नाही भेटल्या, जरी नाही भेटल्या.
हा काल का नाही आला? काल का नाही आला?
कामा होतो ना.
काम होता का?
जसा जसा पाणी पडला पोषणाला याद कर. नको ना असं सांगू, माझा जीव जाईल इथं.
जसा पाणी
जसा जसा पाणी पडला पोषणाला याद कर.
अजून काय पाहिजे बायना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
थांब, जाऊ नको, मी आलो. थांब.
ए! आ! आ!
आ?